श्री गुरुदेव. मित्रांनो, जगात कोणतीही संपत्ती कायम टिकत नाही. ना राजपाट, ना वैभव, ना कीर्ती. पण एक वैभव असे असते जे काळाच्या ओघात अधिकच उजळत जाते. ते म्हणजे गुरूंचे वैभव. गुरु म्हणजे केवळ व्यक्ती नाहीत, तो एक प्रकाश आहे आणि त्या प्रकाशाचा तेज वाढवणे म्हणजेच आपले खरे जीवनकार्य आहे. एका छोट्या गावात विजय नावाचा तरुण राहायचा. त्याला सद्गुरूचा साक्षात आश्रय मिळालेला होता. पण तो मनात एक प्रश्न कायम यायचा, गुरूंचे वैभव मी कसे वाढवू शकतो? मी तर सामान्य माणूस आहे. माझ्याकडून काय होईल? एक दिवस गुरु म्हणाले, विजया, जर तुला माझं वैभव वाढवायचंच असेल तर माझे नाव नाही, माझा स्वभाव जगात पोचव. विजय थोडा गोंधळला. स्वभाव म्हणजे काय गुरुदेव? गुरुदेव स्मित हास्य करत म्हणाले, जेव्हा तू शांततेने उत्तर देतोस तेव्हा माझे वैभव वाढते. जेव्हा तू दुसऱ्याला माफ करतोस तेव्हा माझे वैभव वाढते. जेव्हा तू सत्य बोलतोस तेव्हा माझे वैभव वाढते. माझ्या शिकवणीचा सुगंध जेव्हा तुझ्या वागण्यातून पसरतो तेव्हाच माझे वैभव खऱ्या अर्थाने वाढते. त्या दिवसापासून विजय बदलला. तो वादातही शांत राहू लागला. अपमान झाल्यावरही हसत माफ करू लागला. गुरूंचे नाव न घेता त्यांचे गुण दाखवू लागला. हळूहळू गावात लोक म्हणू लागले, हा विजय वेगळा आहे, त्याच्यामध्ये गुरूंचे तेज आहे. गुरूंचे वैभव शब्दाने नव्हे, आचरणाने वाढते. आपण सोशल मीडियावर फोटो, व्हिडिओ टाकू शकतो, पण जर आपण गुरूंचे गुण जगाला दाखवले नाहीत तर ते वैभव फक्त ओठावर राहते, मनात नाही. गुरूंचे वैभव वाढवायचेच असेल तर स्वतःला त्यांच्या शिकवणीत झोकून द्या. गुरूंची शिकवणीचे स्वरूप आपण बनतो तर आपल्यातून त्यांचे वैभव हजार पटीने वाढते. गुरूंचे वैभव वाढवायचे असेल तर त्यांचे नाव नाही, त्यांचा भाव जगा. कारण जेव्हा शिष्य आपल्या वर्तनातून गुरु दाखवतो, तेव्हा गुरु स्वर्गात बसूनही म्हणतात, हा माझा आहे आणि हेच माझे खरे वैभव आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जय श्रीराम. आपल्या मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईबर करा.